आजच्या उपक्रमाचं नाव काय? शांतीचा पाठ. काय? आता शांतीचा पाठ म्हणता कुणी बोलायचं? हाताची घडी तोंडावर बोट. शांत म्हणजे शांत, अजिबात आवाज करायचा नाही. आणि काय बोलायचं झालं तर पण असं खुणवून बोलायचं, अजिबात बोलायचं नाही. आता मी काय करतो तिकडे लक्ष द्यायचं. हा वेदन जरासं पुढे सरा. आता तुम्ही बोलायचं नाही. ह्या सगळ्या वस्तू आहेत आणि हे काय आहे? ताट आहे. आता न आवाज करता ह्या वस्तू ह्या ताटात ठेवायच्या, परत ताटातनं बाहेर काढायच्या. आवाज अजिबात होता का म्हणे, अजिबात आवाज करायचा नाही. बघा,
धैर्य इकडे काय करायचं ते पण.
आवाज झाला काय माझा वस्तू ठेवताना? आवाज आला काय तुम्हाला? नाही की नाही आला? कसं शा शांत छान वस्तू परत.